Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. शेवगाव तालुक्यातील कांबी येथील श्री सद्गुरू विश्वासानंद महाराजांच्या एकशे बाराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्तानं कांबी ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपरी राजा येथील पायदिंडी सोहळा भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडावेत असा पार पडला. या सद्गुरू विश्वासानंद महाराजांच्या सोहळ्यात शेवगाव तालुक्यासह इतर जिल्ह्यातील सुमारे दहा ते पंधरा हजार भाविक सहभागी झाले. श्री विश्वासानंद महाराजांच्या बीजेनिमित्तानं कांबी येथील विश्वासानंद मठाचे महंत प्रल्हादनंद गिरी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या सोहळ्यात पिंपरी राजा गावातून ग्रामस्थ पालखीला पायघड्या टाकून पालखी खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात पालखीला प्रदक्षिणा घालतात. किशोर महाराज भिसे आणि डॉक्टर अरुण भिसे यांनी या पालखी सोहळ्याविषयी माहिती दिली आहे.
या सालाबादप्रमाणे जवळपास एकशे बारावा हा संजीवन समाधी सोहळा कांबी येथून प्रस्थान करून या ठिकाणी काल दाखल झाला आणि तेव्हापासून वेगवेगळे भजन, कीर्तन आणि मिरवणूक आता ही ग्राम प्रदक्षिणा चालू आहे. तर या सोहळ्याचे जे आमचे महंत आहेत मठाधिपती प्रल्हादगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली हा सोहळा दरवर्षी निघतो आणि या ठिकाणी कांबी आणि पिंपरी या दोन्ही गावाच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने इथे हजर असतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात. सद्गुरू विश्वासानंद महाराज हे मूळचे कांबीचे, परंतु त्यांचे जे सद्गुरू होते ते शंकरानंद आणि शंकरानंदांचे गुरु ब्रह्मानंद या पिंपरी या गावात या ठिकाणी आपल्या शेजारी जो मठ आहे त्या ठिकाणी समाधिस्थ झालेले आहेत. आणि त्यानंतर साधारण पंचवीस ते तीस वर्षानंतर विश्वासानंद महाराजांनी देखील या ठिकाणी दक्षिण वेशीच्या बाहेर आपला समाधी घेतली होती आणि ती समाधी संजीवन समाधी आहे. त्यामुळे त्या समाधीचे जे काय अनुभव असतात त्या भाविक भक्तांना येतात आणि त्यातून वर्ष दरवर्षी या सोहळ्यातील भक्तांची संख्या वाढतच आहे. या ठिकाणी काल सकाळी या सोहळ्याच्या स्वागतासाठी राजस्थानचे राज्यपाल श्री हरिभाऊ नाना बागडे आणि या विधानसभेचे आमदार विलास बापू भुमरे हे देखील या सोहळ्याच्या स्वागतासाठी इथे आले होते.
स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री विश्वासानंद महाराज यांचा शतकोत्तर तपपूर्ती महोत्सव समाधी उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. म्हणजे एकशे बारा वर्षे या असणाऱ्या परंपरेला झालेले आहेत.
बाबांनी एकशे बारा वर्षापूर्वी इथं गुरूंच्या चरण सानिध्यामध्ये स्वतः समाधिस्थ बाबा झालेले आहेत. तेव्हापासून कर्मभूमी असणाऱ्या कांबी क्षेत्रावरून त्यांचा असणारा भक्तगण बाबांचा समाधी उत्सव करण्याच्या निमित्तानं प्रतिवर्षी पायी येतो आणि पूर्वीपासून चालत आलेली जी काही परंपरा आहे बैलगाड्याची ती आज तागायत या ठिकाणी पूर्वीप्रमाणे सुरू आहे. जवळजवळ दहा ते पंधरा हजार समाज पायी चालतो. त्यात पाच वर्षापासून अगदी ते नव्वद वर्षापर्यंत म्हातारा अगदी उत्स्फूर्त त्यामध्ये सहभागी होऊन बाबांच्या नावाचा जय घोष करत, ज्ञानोबा तुकारामचा जय घोष करत त्या ठिकाणी वारकरी येतात. तीन दिवसाचा हा कार्यक्रम असतो. तीन दिवस अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो आणि पुन्हा परतीचा प्रवास त्यांच्या कर्मभूमी म्हणजे कांबी या ग्रामाकडे या मंडळींचा होत असतो. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भजन, कीर्तन, भारूड यासारखे आणि अनेक उपक्रम या ठिकाणी संस्थांच्या आणि ग्रामस्थांच्या भक्तांच्या माध्यमातून राबवले जातात. असणाऱ्या परिसरातील सर्व पत्रकार बंधूंचं, इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया या सर्वांचं या ठिकाणी येणं असतं. सर्व घटकातले लोक, अधिकारी वर्ग असेल, भक्तजन सर्व येतात. अगदी असणारे राजकीय क्षेत्रातले दिग्गज लोक या ठिकाणी येऊन बाबांच्या समाधीवर नतमस्तक होतात, बाबांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतात आणि असणारी ही एनर्जी वर्षभर त्यांना चार्जिंग म्हणून पुरते. पुन्हा या ठिकाणी उत्साहाला येतात, परत त्या ठिकाणाहून एनर्जी एनर्जी प्राप्त करतात आणि स्वतःचं जीवन सुखमय आणि आनंदी करतात.
किशोर महाराज भिसे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता होऊन सर्वांसाठी महाप्रसाद दिला गेला. त्यानंतर हा सोहळा कांबी गावाकडे मार्गस्थ झाला. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण Momable I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.